ऑफर, ऑफर, ऑफर घ्या पुन्हा एकदा. महाराष्ट्रातील सगळ्यात टॉप ऑफर आपण घेऊन येतोय 26 जानेवारी निमित्त. ऑफर असणार आहे मित्रांनो आपली 24, 25, 26 जानेवारी, म्हणजे 3 दिवस ऑफर असणार आहे. एकदम खतरनाक. आता तुम्ही म्हणताल खतरनाक म्हणजे काय? मी जो वेअर केला ना हा पेपर कॉटन शर्ट, एकदम क्वालिटीमध्ये स्पेशल व्हाईटमध्ये आपण बनवलेलं आहे 26 जानेवारीच्या ऑफर निमित्त. आता हा शर्ट जर तुम्ही बाहेर बघायला गेले तर कमीत कमी 550 रुपये प्लस आहे, पण ऑफरमध्ये तुम्हाला हा शर्ट भेटणार आहे फक्त 350 रुपयाला. क्वालिटीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज नाही. आपण वर्षात चारच ऑफर काढतो, पण टॉपचा ऑफर काढतो. यातला कुठलाही शर्ट घ्या, पुन्हा कुठलाही शर्ट 450 रुपयाला. जो स्पेशल व्हाईट आहे तो फक्त आणि फक्त 350 रुपयाला असणार आहे. त्याचबरोबर असणार आपलं जे बॉम्बर जॅकेट, त्याची खूप डिमांड आहे मार्केटमध्ये. आणि ह्या बॉम्बर जॅकेटची बाहेर किंमत जर बघायला गेले कमीत कमी बाहेर 700 ते 800 रुपये, पण मॅक्समध्ये ऑफरमध्ये तुम्हाला हे जॅकेट फक्त आणि फक्त 399 रुपयाला भेटणार आहे. याच्यामध्ये M, L, XL. क्वालिटीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज केलेलं नाही, एकदम कडक क्वालिटी आहे. त्याचबरोबर सगळ्या लागते ते आर्मानी. आता बरेच जण म्हणतात, दादा ह्यावेळेस आर्मानीची ऑफर नाही का? तर आर्मानी सुद्धा असणार आहे. ती तुम्हाला माहिती कितीला असणार आहे. एकदम कारखानदार ते ग्राहक, एकदम कडक रेटमध्ये फक्त 350 रुपये. याच्यामध्ये असणार आहे twill Armani, peanut Armani, peanut checks Armani, अशा आर्मानीचे स्टॉक असणार आहे. कलर साईज 28 ते 36, कलर भरपूर व्हरायटीजमध्ये अवेलेबल असणार आहे. सो लवकर या, सावकाश या, खूप गर्दी असणार आहे. हे ऑफर आमच्या 18 ब्रँचला असणार आहे. मी खाली 18 ब्रँचचे ॲड्रेस, नाव मेन्शन करतो. 18 ब्रँचमध्ये जा, 24, 25, 26ला एकदम मस्त खरेदी करा, एकदम स्वस्त आणि मस्त कमी पैशामध्ये जास्त बॅग घेऊन जा आमच्या इथून. धन्यवाद.